shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे 16 जानेवारी 2024, संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस. या दिवसाला किंक्रांत असेही म्हणतात. तर पहा, नवीन वर्षामध्ये आलेला पहिला सण म्हणजे संक्रांत. संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी हा सण साजरा करतो आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. किंक्रांत साजरा करण्यामागे एक विशेष कारण आहे. असं म्हटलं जातं की संक्रांती ही दुसरी तिसरी कोणीही नसून साक्षात देवी जगदंबा आहे आणि संक्रांती देवीने या दिवशी म्हणजेच किंक्रांतीच्या दिवशी किंक्रासूर या राक्षसाचा वध केला होता. म्हणूनच संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत साजरी केली जाते. बघा, किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये शांतता पाळायची असते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण घरामध्ये वादविवाद, किरकिर, भांडणं केलीत तर वर्षभर त्याचे परिणाम आपल्याला घरामध्ये भोगावे लागतात. आपल्या घरातच काय तर इतर लोकांशी सुद्धा आपल्याला या दिवशी वादविवाद, किरकिर, भांडणं करायची नाहीत. हा अतिशय महत्त्वाचा नियम आपल्याला किंक्रांतीच्या दिवशी पाळायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे या दिवशी कोणतीही शुभकार्य केली जात नाही. पण किंक्रांतीच्या दिवशी घरामध्ये काही विशेष उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, ज्यामध्ये आईने मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही एक वस्तू कोणती आहे, नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बघा, किंक्रांतीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी अनेक उपाय केले जातात. यामध्ये अगदी छोट्या बाळापासून ते 5 वर्षाच्या मुलापर्यंत बोरणान हे घातलं जातं. असं म्हटलं जातं की 5 वर्षाच्या मुलापर्यंत तुम्ही जर बोरणान घातलं तर त्यांचा जो काही हट्टीपणा आहे, त्यांची जी काही किरकिर आहे, त्यांना काही नजरदोष झालेले असतील ते संपूर्णपणे या उपायामुळे नष्ट होतात. म्हणूनच किंक्रांतीच्या दिवशी बोरणान आवर्जून घालावं. त्यामुळे ज्यांना शक्य आहे त्यांनी करीच्याच दिवशी म्हणजे आजच्या दिवशी बोरणान घालायचं आहे आणि ज्यांना शक्य नाही त्यांनी रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करत असतो तर हळदी कुंकापर्यंत बोरणान केलं तरीही चालेल. पण करीच्या दिवशी बोरणान घातलं ना तर मुलांची वर्षभराची जी किरकिर आहे ती संपूर्णपणे नष्ट होते. जी ही नकारात्मकता त्यांच्या भोवती आहे, त्यांना काही नजरदोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होतात. जरी आपण इतर कुठलेही शुभकार्य किंक्रांतीच्या दिवशी करत नसलो तरी बोरणानाचा हा उपाय आपण आपल्या लहान मुलांसाठी करू शकतो, कारण बोरणान घालण्यासाठी किंक्रांत ही अतिशय शुभ मानली जाते. म्हणून आजच्या दिवशी ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपाय आवर्जून करावा. यासोबतच आपल्या मुलांभोवती असलेली नकारात्मकता, नजरदोष, किरकिर, बाहेरील बाधा, आजारपण संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी आज करीच्या दिवशी अनेक उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. किंक्रांत हा दिवस मुलांना जर काही नजरदोष झालेला असेल तर तो संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी अतिशय प्रभावी दिवस मानला जातो. त्यामुळे आपल्याला शक्य तेवढे उपाय घरामध्ये करायचे आहेत.
सांगितल्याप्रमाणे संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी साजरी करतो. भोगीच्या दिवशी आपल्या आयुष्यामध्ये असलेले भोग संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी भोगी हा सण साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी संक्रांत असते. आपल्या आयुष्यामध्ये असलेला कडवटपणा निघून जाऊन आपल्या आयुष्यामध्ये माधुर्य, गोडवा राहावा यासाठी संक्रांत साजरी केली जाते. आणि त्याचप्रकारे आपल्या आयुष्यामध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी किंक्रांत ही साजरी केली जाते. तर किंक्रांतीच्या दिवशी असाच एक उपाय करायचा आहे. यामध्ये आईने मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष, अडचणी, त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतील आणि त्यांची भरभरून अशी प्रगती होईल. असा हा उपाय आपल्याला आज करीच्या दिवशी सायंकाळी 5 पासून ते रात्री 12 पर्यंत करता येणार आहे. मुलगा मुलगी लहान असो किंवा मोठी असो, शाळेत जाणारी, कॉलेजला जाणारी, अगदी नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांसाठी हा उपाय आईने करायचा आहे. तर बघा, जर त्यांना खूप प्रयत्न करूनही म्हणावं तसं यश त्यांच्या कार्यामध्ये मिळत नसेल, सतत काही ना काहीतरी अडथळे त्यांच्या मार्गामध्ये येत असतील, त्यांना काही नजरदोष झालेला असेल ज्यामुळे ते सतत चिडचिड करतात, घरामध्ये आल्याबरोबर किरकिर करत असतील किंवा सतत ते आजारी राहत असतील, अभ्यासामध्ये मागे पडलेली असतील, तुमची मुलं असोत मुली असोत, सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12 हा उपाय करायचा आहे, कारण तो दिवस जो आहे तो उतरता असतो, त्यावेळेस आपल्या मुलांवरून हा उतारा आपल्याला करायचा आहे. दिवसा आपल्याला हा उपाय करायचा नाही, कारण दिवस हा चढत जातो, त्यामुळे चढत असताना हा उपाय करायचा नाही. ज्यावेळेस दिवस उतरत असतो त्यावेळेस हा उपाय करायचा आहे. तर बघा, या उपायासाठी तुम्हाला 7 अख्ख्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि या मिरच्यांसोबतच तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि यासोबतच तुम्हाला किंक्रांत असल्यामुळे चिमूटभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत. यासोबतच आईने स्वतःचे विंचरत असताना जे केस तुटलेले असतात ते केससुद्धा या उपायासाठी घ्यायचे आहेत. मुलाला पाटावरती बसवायचं आणि त्यानंतर ह्या सर्व वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये पकडायच्या. मुलावरून 7 वेळा ह्या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत. ओवाळत असताना मुलांच्या मागे असलेली इडापिडा संपूर्णपणे नष्ट होऊ देत, जी काही नजरदोष झालेली असेल ती संपूर्णपणे नष्ट होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. यासोबतच त्यांची जी काही किरकिर असेल ती किंक्रांतीच्या दिवशी संपूर्णपणे नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होऊ देत अशी प्रार्थना करायची आहे. आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी वेगवेगळ्या वस्तू वापरायच्या. अशाच प्रकारे तुम्हाला त्या वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत, म्हणजे उतारा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या गावाकडे चुली असतात, तर चुलीमध्ये आपण ह्या सर्व वस्तू टाकून देतो. पण आता शहरामध्ये चूल ही नसते, त्यासाठी तुम्हाला एखादं मातीची पंती घ्यायची. आता ह्या सर्व वस्तू संपूर्णपणे जळाव्यात यासाठी तुम्हाला त्या खाली 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या, त्या प्रज्वलित करायच्या. त्या वड्या प्रज्वलित केल्यानंतर त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला हा केलेला उतारा जो आहे तो टाकून द्यायचा, जेणेकरून त्या सर्व वस्तू संपूर्णपणे जळून नष्ट होतील.
आता ज्यांना जाळणं शक्य नाही त्यांनी सरळ डस्टबिनमध्ये टाकून दिलं तरीही चालेल, कारण बऱ्याचदा अर्धवट वस्तू जळतात, त्यामुळे मग आईला परत प्रश्न पडतो की या वस्तूंचं काय करावं. असा हा उतारा आज करीच्या दिवशी प्रत्येक आईने करावा. जर मुलं तुमची हॉस्टेलवरती राहत असतील तर मुलांच्या फोटोवरून तुम्ही ह्या सर्व वस्तू उतरून घेऊ शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.